जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपला नवीन ब्लॉग, तुमचं सर्वांचं स्वागत.
आपण आलो आहे बर्मी ट्रॅपनी लहान मासे पकडायला.
आपण बनवले बर्नी ट्रॅप.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा.
कमेंट करा, सबस्क्राईब करा.
टेंगे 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 टेंगे.
मित्रांनो, अशा प्रकारे आपण बरणी पासून ट्रॅप बनवलेत छोटे मासे पकडायचे. ही बरणी आहे, त्यात बिसलरी बॉटलचे तीन मुंडके लावल्यात आणि याच्यात पीठ आणि चपाती टाकायच्यात आणि बारीक मासे पकडायचेत आपल्याला. चला आता भेटूया स्पॉटवर. ट्रॅपमध्ये आपण पीठ आणि चपाती टाकून घेतली आहे, त्यात वेटसाठी दगड टाकायचेत. पहिला ट्रॅप लावायसाठी उतरलेत पोरं.
ठेव ठेव ठेव.
पाणी भरा ना त्याच्यात पूर्ण.
पकडा काय बापू भैया.
आणि ढाग्या बाईनी चिलापीचे पिल्ल धरलेत विहिरीत सोडायला. बाटलीत भरून विहिरीत सोडायला चालवल्यात आता.
ती बघ कशीच राहिली.
हे थांब थांब थांब. हे धर हे धर बरं का हे. धर हे धर ना, इथून डायरेक्ट गाडीत नेऊ आपण तिथपर्यंत, एकदम तळ्याने. चल काय.
अरे तू एक काम कर राव, तू
दोन ट्रॅप लावलेत, तिसरा ट्रॅप पण आपण लावायला जातोय आता. त्याच्यात पीठ आणि चपाती टाकली, वेटसाठी एक दगड टाकायचा मोठा.
देख पुढं चालते.
तिसरा ट्रॅप लावायसाठी स्पॉटला आलोय आपण.
वापस कच काढणे.
ओके,
ओके का? नुसतं गाव काढणे काय
पोरं मच्छरदाणीने चिलापीचे पिल्ल धरू राहिले विहिरीत सोडायला.
आला.
आपण मासे पकडायला आलो आणि खेकडा भाई दिसला नाही असं कधीच होत नाही.
खेकडा धोका.
पुढं चालताना आम्हाला एक मरळ दिसली, अडचणीत घुसली ती, प्र पकडायचा प्रयत्न करतायत पोरं.
तिथं थांबायला तिथं लावलं.
मरळीने दिलाय चकमा, मरळ का हाती लागले नाही.
तिथं लय पाणी.
धर बारक्या, धर.
शपथ.
धर बार, धर.
पहिला पिंजरा काढायला उतरलाय अभय. मी पिंजरा काढायला गेलो पण कुस्ती काही संपली नव्हती, आत्ता संपली ती. एवढे मासे सापडलेत पिंजऱ्यात आपल्याला. हे आज फक्त ट्रायलसाठी केलं होतं आपण, पण भरपूर मासे सापडलेत त्यात. पहिल्या पिंजऱ्यात एवढे, अजून बघू दुसरा तिसरा काढून.
लागलेली. अशी लय लागलं राव याचं. याला सांग राव.
हा
आज जीवन याला सांग रे.
मग इकडे ना,
माग काटा आहे का बघ बरं. आईला माग काटे आहे का नाही?
मग इकडे ना.
नाही, शपथ काटा लागला नाही.
बस झालंय भो. दुसरा पिंजरा काढलाय, त्यात काही सापडलं नाही, चुकीच्या ठिकाणी लावला होता ते.
धर.
शेवटचा पिंजरा काढायला आलोय आपण. बॉटल ट्रॅप
धर. चल. अरे अर्थच नको करू. मस्त आलं रे.
इथं टाक, उच्चन खोलून उलट कर हिर.
सक्सेसफुल.
वाटलं पाहिलं का? वा, अरे लई आहे. हे पिशी आणता बधी. थांबा.
पलीकडे कुठे हे
मित्रांनो.
हा चुकलं
धरे.
चिल्ला पाहिजे पिल्ले त्याच्या आसपास मला ते.
थांबाय.
बघू शकता, हे एकाच ट्रॅप मध्ये आपल्याला किती मासे सापडले. छोटे मासे पकडायसाठी एक नंबर आहे ते.
अरे ते परत टाकायचं.